नमस्कार, Thinkbankच्या बिहाइंड the scenes मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी Vinayak Pachlag. सध्या आपण वर्क फ्रॉम होम मुलाखती करतोय हे Thinkbankच्या सर्व प्रेक्षकांना माहिती आहे. आणि वर्क फ्रॉम होम मधली दुसरी मुलाखत आज एका महत्वाच्या विषयावर आहे, ते म्हणजे मानसिक स्वास्थ्य. आणि आपल्या बरोबर आहे डॉक्टर आनंद नाडकर्णी सर. सर, तुमचं मनापासून स्वागत Thinkbank मध्ये. सरांना अख्खा महाराष्ट्र ओळखतो, वेगळी काहीच ओळख सांगायची गरज नाही सरांची.
नमस्कार.
या क्षेत्रातले ते प्रख्यात व्यक्तिमत्व आहेत. असंख्य पुस्तकं, I P H ही त्यांची संस्था अत्यंत फेमस आहे, इन्स्टिट्यूट ऑफ सायकोलॉजिकल हेल्थ. तर आज आपण सरांशी कोरोनामुळे निर्माण झालेले वेगवेगळे मानसिक प्रश्न, त्यांना कसं सामोरं जायचं याच्याविषयी बोलणार आहोत. सर, माझा पहिला प्रश्न खूप स्वाभाविक आहे. जरी कोरोना असला तरी तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं, वर्क फ्रॉम होम पद्धतीनं अजूनही कन्सल्टन्सी चालू ठेवली, म्हणजे तुमची ओपीडी चालू आहे.
हा.
काय दिसतंय या लॉकडाऊन मुळे लोकांना नक्की काय प्रश्न निर्माण झाले मानसिक स्वरूपाचे?
मानसिक स्वरूपाचे जे प्रश्न आहेत त्याची जर आपल्याला वर्गवारी करायची झाली तर पहिल्यांदा पहिला गट जो आहे तो असा आहे की जे आमच्याकडे ऑलरेडी येणारे आमचे रुग्ण, म्हणजे ज्यांना ज्यांना डिप्रेशन अशा तऱ्हेचा मानसिक आजार आहे आणि या आजाराशी सामना करत असताना आता या परिस्थितीमुळे त्यांच्या लक्षणांच्या मध्ये वृद्धी झालेली आहे, वाढ झालेली आहे.
हा, बरोबर बरोबर, अच्छा,
हा पहिला गट. दुसरा गट असा की जी मंडळी चिंताग्रस्त होत होत आजाराच्या उंबरठ्यावरती आलीत आणि त्यांनी तो उंबरठा पार केला या परिस्थितीमध्ये, म्हणजे ते आधी आमचे पेशंट नव्हते, पण अगदी आजच सकाळी तू म्हणालास तसं माझी प्रत्यक्ष ओपीडी पण चालू आहे, त्यामुळे त्यामुळं प्रत्यक्ष ओपीडीत आज सकाळीच एक खूप चांगला सेल्फ एम्प्लॉईड मुलगा, तरुण मुलगा, आणि त्याला दोन दिवस झोपच लागत नाहीये, सतत पॅनिक, म्हणजे छातीत धडधडत आहे, हातपाय कापतायत, त्याचे वडील गावाला आहेत त्यांची काळजी, त्याची आई आता इकडे तिची काळजी, पत्नीची काळजी, खूप काळजी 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 अशी.
ओके, हम्म, बरोबर, अच्छा
तर ही जी सगळी नवीन मंडळी याच्यामध्ये येत आहेत, ही मंडळी.
अच्छा,
तिसरा हा तिसरा भाग असा आहे त्यातला की जो आता कदाचित पुढे आपल्याला अजून दोन तीन आठवड्यांमधून दिसेल की ज्या वेळेला आपल्यावरती इतकी सगळी बंधनं येतात, या बंधनांची आणि आम्ही जुळवून घेतो, पण काही जणांना या बंधनांशी जुळवून घेताना त्रास होणार आहे.
हम्म हम्म, बरोबर,
तेव्हा त्यामुळं होणारा मनस्ताप हा हळूहळू दिसेल आणि तो कदाचित पुढच्या काही आठवड्यांच्या मध्ये वाढत जाईल. आणि त्याच्यानंतर जो एक खूप मोठा भाग येणार आहे, कदाचित ती लाट असेल इतका मोठा भाग, की हे सगळं झाल्यानंतर, म्हणजे कसं आहे, सुनामी झाल्यानंतरचा जो क्षण असतो की नाही, कुठलीही सुनामी, तो फार महत्वाचा असतो.
अच्छा, हम्म, बर, हा,
कारण मग आपल्याला अचानक जाणीव होते की आजूबाजूला किती पडझड झाली.
बर,
आणि त्याच्यानंतर आर्थिक दृष्टीनं मला सांभाळायचंय स्वतःला, पुन्हा काम करायचंय, बाजारातली मंदी, नोकरीचं काय करायचं, या सगळ्या गोष्टी खूप प्रमाणामध्ये आपल्याला त्रासदायक होणार आहे.
हम्म हम्म. ओके.
म्हणजे पुढे येणारी जी मानसिक त्रासाची लाट आहे ती खूप मोठी असणार आहे. म्हणून ना मला ना एक गोष्ट सांगावीशी वाटते थोडीशी, की या तीन आठवड्यामध्ये ना आपण सगळेजण पूर्वीपेक्षा काही ना काही प्रमाणामध्ये ना मिनिमलिस्टिक जगायला लागलो.
हम्म हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे आपण अगदी आपल्या ज्या सोयी आहेत त्या किमान गरजांवरती आणून आपण सगळेजण वागतो. तर मला असं वाटतं की पुढे येणाऱ्या आर्थिक संकटातून सुद्धा आपल्याला जर पुढे यायचं असेल ना तर या तऱ्हेची जीवनशैली आपण पुढे चालू ठेवली पाहिजे.
हो. हम्म. बरोबर.
म्हणजे आपल्या सगळ्यांवरती, आणि त्याच वेळेला काम मात्र दुप्पट केलं पाहिजे.
हम्म.
म्हणजे उत्पादकता आपली वाढवली पाहिजे आणि ही सवय केली पाहिजे की अरे मला जितकं कमीत कमी आणि जितकं स्वावलंबी राहता येतंय ना तितकं मी राहील.
ओके.
तर ह्याच्या पुढच्या पुढच्या त्रासामधून आपली सुटका होईल. तर अशा या चारही गटांमधले प्रश्न आपल्यासमोर मोठ्या प्रमाणात असणार आहेत.
हम्म.
आणि काय होईल बघ, आता या एकवीस दिवस म्हण, काय महिना दीड महिना जाईल, याच्यानंतर सगळे प्रश्न पुन्हा भेडसावून येणार आपल्याला.
हो. हम्म.
अरे आता परीक्षांचं काय, आता पुढच्या शिक्षणाचं काय, हा आता माझा हा मी उद्योजक असेल तर माझा हा
ओके. हम्म. हम्म.
Sample complete. Ready to continue?